नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार सोमवार, आपण कोपरगाव मार्केट येथे आलेलो आहे. तर शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. नाम भाऊ भाऊराव सीताराम पाहिजे,
भाऊराव सीताराम काळे, राहणार संगमनेर, वडगाव ताना.
संगमनेर वडगाव पाट.
आज किती आणले दादा?
आज सहा गाय आणि
सहा गाय आणल्या. किती विक्री झाल्या, किती राहिल्या?
दोन विक्री झाले, चार राहिले अजून.
दोन विकल्या, चार राहिल्या. ठीक आहे. ही किती वेतात आहे?
ही तीन महिन्याची गाभण आहे.
तीन महिन्याची गाभण आहे का?
हा, हिला आठ नऊ लिटर दूध.
किती दूध येईल? आठ नऊ लिटर दूध आहे. तीन महिन्याची गाभण आहे.
हा,
किती वेतात गाभण आहे ती?
चार जाते दुसऱ्या वेताला.
आणि इकडली
ही साडेचार महिन्याची,
साडेचार महिन्याची गाभण आहे. किती वेतात? दुसऱ्यांदा का?
ही दुसऱ्यांदा आहे, सहा जात.
दुसऱ्यांदा. दोन्ही सहा सहा दहा ते, एक तीन महिन्याची, एक चार महिन्याची, एक साडेचार महिन्याची.
एक साडेचार महिन्याची.
काय सांगितली?
जोडायचे का?
हा,
सांगायला नव्वद आहे.
सांगायला नव्वद जोडायचे, व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल.
हा, होऊन जाईल.
हिला किती दूध आहे म्हणले? काय काय होईल फायनल तिची?
वडभर जोड. काय म्हणले?
काय होईल फायनल?
फायनल देऊन टाकू पंच्याहत्तर पर्यंत.
फायनल पंच्याहत्तर पर्यंत देऊन टाक. बघा मित्रांनो,
चार चार दात गाय आहेत.
चार चार जाते. दूध किती म्हणले यांना?
हिला दहा लिटर आहे, तिला आठ लिटर.
हा, एक किलो दहा लिटर, एक किलो आठ लिटर. ह्या पण आपल्याच आहे का?
हा,
ही कशी आहे?
ही चार महिन्याची गाभण,
चार महिने गाभण आहे. किती वेळा अंदा?
चार दात आहे,
चार दात. बघा मित्रांनो, चार महिने गाभण, चार दात. दूध किती हिच्या खाली?
दूध सतरा लिटर आहे.
सात आठ लिटर दूध आहे. काय सांगितली याची किंमत?
ही सांगा चाळीस.
चाळीस हजार. व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल.
हा, होऊन जाईल पस्तीस वर.
काय होईल फायनल? पस्तीस पर्यंत होऊन जाईल. बरं ठीक आहे. ही कशी आहे?
ही जनलेली, खाली कालवड आहे.
जनलेली. खाली काय हिच्या? कालवड आहे का? किती दिवस झाले जणून?
जणून तिला दहा दहा एक दिवस व्हायले, सोळा लिटर दूध.
हा हा दहा बारा दिवस झाले. सोळा लिटर दूध आहे का? बघा मित्रांनो, दहा दिवस झाले. जार बीर व्यवस्थित पडलेला आहे का?
हा, चार दिवस.
बघा दादा, किती वेळात खाली झालेली?
ही आता दुसऱ्यांदा खाली होईल.
हा, दुसऱ्यांदा खाली झालेली.
हा.
बरं, काय सांगितली याची किंमत?
सांगा चाळीस.
चाळीस हजार रुपये सांगायला, व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल.
हा, होऊन.
ठीक आहे, चालेल दादा. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन सहासष्ट झिरो सात बत्तीस.
पंच्याण्णव झिरो तीन सहासष्ट झिरो सात बत्तीस. ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार बाबा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. संपत मारुती पवार, सावळेर.
राहणार सावळीवर. आज किती गाय आणलेले आहे?
असा काय
सहा गाय आणलेले आहे. ठीक आहे बाबा, हे कसे का आपण पाराठे आणलेले आहे? कसे आहे?
ही दोन गाभण आहे, तीन पाराठे, एक कारोडे.
दोन गाय बने, तीन पाराठे, एक कारोड. ही कशी आहे?
पारडी.
पाराठी. हिला किती दूध आहे?
हिला सात लिटर दूध आहे, पण आपण सहा पक्क धरतो.
सात लिटर दूध आहे. सहा पक्क धरतो, सात लिटर दूध आहे पण. बघा मित्रांनो, काय सांगितली याची किंमत?
तिची सांगायला वीस हजार रुपये,
सांगायला वीस हजार रुपये, व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होईल यावरच बसलो.
ठीक आहे. ही कशी आहे?
चार महिनेच गाभण आहे.
चार महिने गाभण, दूध किती?
दूध तिला पाच
बघा मित्रांनो, बाबा या इकडे. चार महिन्याची गाभण आहे, दूध पाच लिटर आहे का?
पाच लिटर दूध आहे.
हा, पाच लिटर.
पाच लिटर.
किती वेळात गाभण आहे काही अंदाज?
ती तिसरून गाभण आहे.
तिसऱ्यांदा गाभण आहे. काय सांगितली याची किंमत?
तिची सांगायला पंचवीस हजार, कमी जास्त कमी जास्त होईल.
पंचवीस हजार रुपये सांगायला आहे, व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. ही कशी?
ती तीन महिन्याची गाभण आहे, सात आठ लिटर दूध आहे.
हा, तीन महिन्याची गाभण, सात आठ लिटर दूध आहे का? काय सांगितले तिचे?
तिची सांगायला चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये. बघा मित्रांनो, गाई पण चांगली आहे, नवाट गाई आहे.
हा, सात आठ करो.
व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल ना?
क्या रे मामा, क्या
काय नाही, एक बघतो.
व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल का?
ही चार महिन्याची आहे,
बाबा ना ये ते आली.
ती पारटी.
व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त यावरत होईल दादा.
ठीक आहे, चालेल बाबा. कारोड कोणते म्हणले?
उधर भी पालटी का मामा?
ही कारोड आहे का?
हा,
बघा मित्रांनो, आदत कारोड आहे, चांगली क्वालिटी आहे. काय सांगितली कारोडची किंमत?
दहा हजार रुपये, कमी जास्त होईल.
दहा हजार रुपये. ठीक आहे, चालेल बाबा, धन्यवाद.
नमस्कार.
आज काय कारोडी नाही आणल्या
कारोडी बी आहे, गाभण बी आहे, पाराटे बी आहे.
का? बारा बी आहे का?
हा, सगळ्या तपासून आहे.
ती आहे आज. बर,
सोडून दाखव का? सोड रे बाळा.
किती महिने गावाने म्हणले?
सगळ्या चार चार महिन्याचे आहे.
सगळ्या चार चार महिने. दूध किती आणला?
दूध पाच पाच सहा सहा लिटर दूध आहे.
पाच पाच सहा सहा लिटर दूध आहे का? या ना इकडे. काय सांगितली चार महिन्याची?
हिचे सांगायला छत्तीस हजार रुपये,
छत्तीस हजार रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होईल.
ठीक आहे. ही कशी म्हणले?
ही गाभण आहे चार महिन्याची, दूध पाच पाच सहा सहा लिटर दूध आहे.
दूध सगळ्यांना चार पाच चार पाच. ठीक आहे. साग ही पाराटीला आठ लिटर दूध आहे.
ही पाराटी, हिला आठ लिटर दूध आहे.
बघा ही कशी म्हणले? सोड.
ही गाभण आहे चार महिन्याची,
बघा चार महिन्याची गाभण आहे. किती सांगितली हिची?
हिचे सांगायला छत्तीस हजार रुपये.
हा, व्यवहार झाले कमी जादा.
यावर समोर समोर कमी या गाभणाची चार चार महिन्याच्या
ठीक आहे. या कशा आहे दोन महिने गाभण आहे? चार चार महिन्याच्या. दूध
दूध आहे चार पाच. ही कारवडी चार महिन्याची गाभण,
ही का? बघा ही कारोड आहे, चार महिन्याची गाभण कारोड आहे.
सांगायला एकतीस हजार रुपये. सोड रे पारडी, यांना पाहू दे.
ठीक आहे, व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल का?
वहीन वहीन यावर कमी जास्त.
कारोड नाही आणले का आदात कारोडी?
कारवडी होत्या पण घरी चिकल्या.
घरीच विकल्या का? ठीक आहे, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा.
सत्त्याण्णव चौसष्ट. चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. यश दत्तात्रय काशी.
यश दत्तात्रय काशीत, राहणार वडगाव.
वडगाव पान.
पण आज किती आणलेले आहे दादा?
आज टोटल नऊ गाय आणलेले आहे.
नऊ गाय आणलेले आहे का? कशा आहे पाराट्या गाभण कशा आहे?
बाराट्या गाभण तपासून.
तपासून. हे कसे म्हणलं?
ही पार्टी.
ही पाराटी आहे का?
हा.
किती वेळा- म्हणजे किती लिटर दूध येईल?
हिला दूध आठ लिटर दूध आहे.
आठ लिटर दूध आहे का? बघा दादा ना, आठ लिटर दूध आहे. काय सांगितले हिचे?
तिचे पंचवीस हजार सांग.
पंचवीस हजार सांगायला. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
होऊन जाते कमी जादा.
ही कशी आहे?
ही पार्टी.
पाराटी आहे का? हिला किती दूध आहे?
हिला दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध. दाताला कशी?
दाताला कोरी.
कोरी. ठीक आहे. ही कशी?
ही तपासून आहे.
तपासून किती महिने तपासून आहे?
ही चार महिने तपासून आहे.
चार महिने तपास, सहा महिने तपासून आहे का?
नाही, सहा महिने तपासून, सहा.
बघा, सहा महिने तपासून आहे.
हिला तीन तीन लिटर दूध आहे.
काय सांगितले हिचे?
हिची लय नाही, तीस हजार सांगतो.
तीस हजार रुपये सांगायला. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
हा, कमी जादा सांग.
बघा दादा, व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. ही कशी आहे?
ही तपासून चार महिन्याची.
चार महिने तपास. दूध किती हिला?
बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर पक्क दूध आहे का?
पक्का दूध आहे, पक्का पक्क पिळून देऊ.
पिळून द्याशाल का? दाताला कशी?
दाताला सहा दात कोणी उभे आहे.
सहा दात कोणी उभा आहे का? काय सांगितले तिचे?
हिचे पन्नास हजार रुपये सांग.
पन्नास हजार रुपये सांगायला. एक चार महिने गाभण आहे का?
चार महिने गाभण है.
बघा मित्रांनो, व्यवहार झाले कमी जादा होईल का? काय होईल एक फायनल तरी अंदाज?
कमी जादा करू. फायनल चाळीस हजार रुपये देऊन टाकू.
चाळीस हजार रुपये देऊन टाकू. ठीक आहे. ही कशी?
ही पार्टी चार दात.
पाराटी चार दात आहे का? हा.
चार दात.
दूध किती हिला?
हिला दूध बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध आहे का?
हा.
बघा, बारा लिटर दूध आहे. काय सांगितले?
हिचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. चार दात.
हाय. चार दात. चार दात आहे.
व्यवहार झाले कमी जादा होईल का?
कमी जादा करू ना.
बरं ठीक आहे. ही कशी?
ही जनलेली खाली गोर आहे.
किती दिवसात जनलेली?
ही तरी पंधरा दिवसाची.
पंधरा दिवसात जनलेली का?
हा.
बघा मित्रांनो, पंधरा दिवस.
हिला बारा लिटर दूध आहे.
पक्क बारा लिटर दूध आहे.
पक्क बारा लिटर दूध आहे.
दाताला कशी?
दाताला कवळी.
कवळी का?
हा.
काय सांगितले तिचे?
हिचे पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये. व्यवहार झाले कमी जादा होईल का?
हा, व्यवहारामध्ये करून टाकू.
व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. काय होईल एक फायनल?
फायनल पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार रुपये. ठीक आहे. ही कशी आहे?
ही जाणलेली.
किती वेळात जनलेली ही?
ही पहिलं रोज आणलेली.
पहिल्यावर जनलेली आहे का?
हा, खाली कारवडीची.
कारवड आहे का?
हिला बारा लिटर दूध आहे.
पक्क बारा लिटर दूध आहे.
फक्त बारा लिटर दूध आहे.
काय सांगितलं?
हिचे चाळीस हजार रुपये सांग.
चाळीस हजार रुपये सांगितलं. ठीक आहे. ही कशी?
ही जाणलेली खाली गोराई.
जनलेली आहे का? वर आहे का?
हा.
दूध किती हिला?
दूध तिला का चौदा लिटर दूध आहे.
पक्क.
फक्त.
किती दिवसाची खाली झालेली?
हिला जाणून दहा एक दिवस झाले.
दहा एक दिवस झाले का? किती वेळ आता ती?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा खाली झालेली. ठीक आहे. ही कशी आहे?
ही पार्टी.
पाराटी का?
हा.
बघा मित्रांनो, पाराटी. किती दूध आहे हिला?
हिला आठ लिटर दूध आहे.
आठ लिटर दूध आहे का?
हा.
बरं ठीक आहे. काय सांगितलं तिची किंमत?
हिचे पंचवीस हजार सांग.
पंचवीस हजार रुपये सांगितले का? ठीक आहे. ही कशी?
ठीक आहे.
ही कशी म्हणले?
ही पार्टी.
पाराट आहे का? किती वेळा म्हणजे किती वेळात असेल आता?
ही दुसऱ्यांदा कारवड.
दुसऱ्यांदा कारवड आहे का? बघा मित्रांनो, कारवड भारी.
आठ लिटर दूध आहे.
पक्का आठ लिटर दूध आहे का?
पक्क.
बघा मित्रांनो, पक्का आठ लिटर. काय सांगितले हिचे?
हिचे तीस हजार रुपये सांगतो.
तीस हजार रुपये सांगितले का? बरं ठीक आहे दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
घ्या ना, अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अकरा एक्केचाळीस सत्तावन्न.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अकरा एक्केचाळीस सत्तावन्न. ठीक आहे मित्रांनो, कोणाला गाय खरेदी करायची असेल गाव भारत त्यांना संपर्क करा. चांगला क्वालिटी गाय यांच्याकडे. चला ना, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. बाप्पू सदाशिव साळवे, रवंदा.
राहणार रवंदा. आपण आज किती गाय आणलेलं आहे?
अ, तीन गाई आहे, दोन पाराट्या, एक तपासून.
तीन गाय, दोन पाराट, एक तपासून. ही कशी?
ही साडेपाच सहा म्हणजे हे बेसचं बच्चे आहे.
हा का, बघा मित्रांनो, हे बिच्ची बच्चे आहे.
सहा दात.
सहा दात आहे का? काय सांगितली हिचे?
हिचे सांगायला पण पंचेचाळीस हजार आहे.
पंचेचाळीस हजार रुपये. व्यवहार आले.
साडेपाच ते सहाची गाभण आहे.
सहा महिन्याची गाभण आहे का?
हा, पंचेचाळीस हजार.
ठीक आहे. काय किंमत सांगितली? पंचेचाळीस हजार रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
होईन जाईन.
ठीक आहे. ही पण आहे का?
हा, ती बी.
ही किती कशी आहे काय?
पाच पाच महिने.
पाच महिन्याची गाभण आहे का?
हा.
बघा मित्रांनो, पाच महिन्याची गाभण आहे. दूध किती खाली हिला?
दहा लिटर.
दहा लिटर पक्क दूध आहे का?
हो.
बर ठीक आहे. काय सांगितली हिची किंमत?
तिचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये. ठीक आहे, व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. या पण आपल्या आहे का इकडे? बघा मित्रांनो, वाटत या काय पाराट आहे का?
या पाराट्या चार चार जाती.
चार चार दात पाराट आहे का? दूध किती यांची खाली?
अं, हिला काळीला पाच लिटर आहे, तिला सहा लिटर आहे.
एक किलो पाच लिटर, एक किलो सहा लिटर. ठीक आहे. काय सांगितले त्यांचे?
ती जोडी ते पस्तीस हजार रुपये.
जोडीचे पस्तीस हजार रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
होऊन जाईल.
ठीक आहे, चालेल दादा, धन्यवाद. नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय म्हणतो मार्केट, काय म्हणते परिस्थिती, थंडी बिंडी काय म्हणते?
थंडी वाढली आता.
आज आजपासून जरा थंडी जास्तच वाढली.
थंडी वाढली, कालपासून जरा वाढली थंडी.
हा बाबा, किती गाय आणल्या आज?
गाया तीन आहेत.
तीन गाय आणल्या का?
हो.
कोणत्या कोणत्या? या तीन का? या दोनच आहे?
एक, दोन, एक तिकडे शिंगावर गेली.
अ, दु- या शिंग करायला का? ठीक आहे. ही कशी खाली झालेली का?
हा, खाली झाली.
किती दिवसाची?
तिला दहा बारा दिवस झाले.
दहा बारा दिवस झाले का? काय आहे तिच्या खाली?
कालवड.
कालवड आहे का? किती वेळात खाली झालेली?
ही आता दुसरून खाली झाली.
दुसऱ्यांदा खाली झालेली आहे का?
सहा दात आहे.
सहा दहा दुसऱ्यांदा. किती लिटरची कवरती आता?
आता सध्या तेरा चौदा लिटर दूध आहे.
तेरा साल तेरा चौदा लिटर दूध आहे का आज सध्या? ठीक आहे, चालन. काय सांगितले बाबीचे?
ते सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला आहे. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. काय होईल?
कमी होईल ना.
तरी अंदाज
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. ठीक आहे. ही कशी?
ती मांडीवर आहे.
मांडीवर आहे. किती वेळात ते?
ती ती सरून आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
हम्म.
बघा मित्रांनो, मांडीवर आहे तिसऱ्यांदा. गाई भरपूर मोठी आहे. दूध किती देईन बाबा ती?
ती शेतकऱ्यांनी सांगितलेले बावीस लिटर,
शेतकऱ्यांना बावीस लिटर सांगितलेलं आहे का?
आपण अठरा धरायचं.
आपण अठरा हजार आहे, शेतकऱ्यांना बावीस लिटर सांगितले. बाबा काय सांगितली तिची किंमत?
तिची सांगायला ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
हो हो हो.
ठीक आहे बाबा, चालन. मार्केट काय म्हणतं?
मार्केट डाऊनच आहे भाऊ, काय फास्ट सुधारणा नाही.
डाऊनच आहे. हा ना, दुधाला आजार आहे पण
यावर्षी पाऊस पाण्यामुळे ना चारे सडून गेलेत, चारेच राहिले नाही.
हा, त्याच्यामुळे जरा मार्केट काय असं जेमतेमच आहे. चालेल बाबा, धन्यवाद.
हो हो, धन्यवाद.
चल ठीक. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, ही कशी म्हणले?
हिला दहा बारा दिवस टाइम आहे.
किती वेळ येतात ते?
दुसऱ्या व्याताची, सहा दात.
सहा दुसऱ्या तशी आहे का?
हा, वीस बावीस लिटर दूध काढीन.
वीस बावीस लिटर दूध काढीन. काय सांगितली हिची किंमत?
हिचे सांगाल पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार रुपये. व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल का?
हो, कमी जास्त होईल ना.
होईल का? ही कशी आहे?
ही पहिल्यावर दोन दाते.
पहिलं रोज दोन दात. किती दिवस टाईम येईल?
हिला दहा बारा दिवस टाइम आहे.
दहा बारा दिवस टाईम आहे का? काय सांगितली हिचे?
हिचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. व्यवहार झाले कमी जादा होईल. काय होईल एक फायनल?
समोर आल्यावर कमी जास्त होईल.
काय होईल एक फायनल?
होईल समोर आले व्यवहारात.
बरं ठीक आहे. दूध किती काढीन या?
ही अठरा लिटर प्लस देईन.
आणि ती वीस बावीस लिटर.
ती वीस बावीस लिटर.
ही कशी म्हणले?
ही जनलेली पहिल्यावर खारोड.
किती दिवसात जनलेली?
ही दहा बारा दिवसात जनलेली.
दहा बारा दिवसात जनलेली.
आता दहा अकरा लिटर दूध आहे खाली.
दहा अकरा लिटर दूध आहे. दहा बारा दिवसात जनलेली. बघा मित्रांनो, काय सांगितले हिचे?
हिचे एक्केचाळीस हजार रुपये.
एकेचाळीस हजार रुपये. वर आले कमी जादा होऊन जाईल.
समोर आल्यावर कमी जास्त होईल.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
पाहिजे. नमस्कार.
नमस्कार. आज किती गाय आणलेले आहे?
आज सहा आणलेलं आहे.
सहा गाय आणलेले आहे. सगळ्या टॉपच्याच दिसत आहे आजच्या गाय.
टॉपच्याच क्वालिटी आज सगळ्या.
बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे का?
हे दुसऱ्यांदा आहे.
किती टाईम आहे?
हिला आठ दिवस बाकी अजून.
बघा दुसऱ्यांदा आहे, आठ दिवस टाईम आहे. गाई पण मस्त आहे. खाली बारणा बिरणा बघून घ्या मित्रांनो, एकदम ओके. काय सांगितले जे?
ब- सांगायला दीड लाख.
सांगायला दीड लाख रुपये. व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल.
हो, हे काय व्यापारीच मागू राहिले एक पंचवीस लाख.
बघा मित्र, एक पंचवीसला मागू राहिले. बघा मित्रांनो, कुठले बा आपण? हा श्रीरामपूरचे आहे का?
दोन्ही.
लोणीचे. लोणी मार्केटमध्ये राहते आपण गाई.
हा,
बघा मित्रांनो, हेच मागू राहिले एक लाख पंचवीस हजार रुपयाला ना.
एक पंचवीस ला मागू राहिले, व्यापारी मागू राहिले ते.
हा तेच व्यापारीच मागू राहिले. बघा गाई त्या मापाची गाई क्वालिटी आहे. बघा मित्रांनो, या बघा. ठीक आहे.
तुला ते म्हणतो.
हे कशी आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
हा, अठ्ठावीस प्लस.
व्यवहार अठ्ठावीस प्लस आहे का?
हा,
बघा तिसऱ्यांदा आहे, अठ्ठावीस प्लस. किती दिवस टाइम येईल?
हिला आठ दिवस वाढ दादा.
आठ दिवस होय का?
हा,
अठ्ठावीस लिटर दुधाची बोली ते मित्रांनो बघा. दाताला कशी?
हावरीला.
हावरीला आहे का?
हा.
काय सांगितली हिचे?
हे सांगायला एक लाख.
एक लाख रुपये सांगायला. व्यवहार झाली कमी जादा होऊन जाईल. काय होईल एक फायनल?
हो हो कमी जास्त होईल.
फायनल नव्वद होऊन जाईल.
नव्वद होऊन जातील.
नव्वद होऊन जाईल. ठीक आहे. ही कशी?
ही दुसऱ्यांदा आहे, सहा दात.
दुसऱ्यांदा सहा तरी क्रॉस आहे मित्रांनो. गाई चांगली मस्त आहे बघा.
खाली साईड बीड दाखवा ना त्यांना.
काय सांगितली हिचे?
आता दोन काढल्यामुळे. हिचे नव्वद.
नव्वद सांगितले. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
हो होईल.
ठीक आहे. दूध किती काढीन ती?
ही चोवीस पंचवीस.
चोवीस पंचवीस लिटर दूध काढीन. ठीक आहे. ही कशी?
एक आहे दुसऱ्यांदा, सहा दात.
दुसऱ्यांदा आहे, सहा दात आहे का?
हा.
किती दिवस टाईम आहे तिला?
हिला आठ दिवस.
आठ दिवस टाईम आहे का? बरं, काय सांगितली हिची किंमत?
हिचे बी नव्वद.
नव्वद हजार रुपये सांगायला आहे. ठीक आहे. ही कशी?
ही सहा दात.
सहा दात आहे का? किती दिवस टाईम येईल?
हिला आठ दहा दिवस आहे.
आठ दहा दिवस आहे का? बर, तिचे काय सांगितले?
हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. आणि हिचे?
हिचे साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. खाली झालेली आहे का?
नाही का आपण
गाभण आहे का? बघा मित्रांनो. ठीक आहे दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
या ना, अठ्ठ्याण्णव पाचशे एकोणनव्वद सातशे चौसष्ट.
अठ्ठ्याण्णव पाचशे एकोणनव्वद सातशे चौसष्ट. चालेल, ठीक आहे दादा, धन्यवाद.
हा, मग किती किंमत?
मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.